हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तर तुम्हाला कळालंच असेल की मी कुठं आलेले आहे. तर आज मी साडी घ्यायला आलते मुलचंदमध्ये. तर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं की मला पैठणी साडी घ्यायची आहे लग्नासाठी. ते कुणाचं लग्न आहे काय आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. तर आता इथं बघूया कोणती घेते काय घेते ते, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि तुम्हीसुद्धा ह्या मुलचंदमध्ये आलता की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर साड्या खूप छान छान आहेत आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला मिळते इथं साडी, जशी आपल्याला पाहिजे तशी. जास्त किमतीच्यासुद्धा आहेत आणि कमी किमतीच्यासुद्धा. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मी म्हटलेलं की अशी वाईन कलरमधून घ्यायची, कारण तशी साडी माझ्याकडे नाही आणि आता सध्या त्याचा ट्रेंड आहे वाईन कलर पैठणी साडीचा. तर बघूया भेटते की जशी मला पाहिजे तशी. आणि ह्या शोरूममध्ये कसं प्रत्येक साडीचे सेक्शन असे वेगवेगळे आहेत, काठपदर किंवा पार्टीवेअर, नऊवारी, असे घागरा, लेहंगा, म्हणजे प्रत्येक साडीचे असे वेगवेगळे हे दिले त्यामुळे आणि बघायलासुद्धा सोपं आहे. आणि जसे आपल्याला पाहिजे तसं अशा खूप सारे ढीग टाकतात आपल्या पुढे, जे की एक काय काय दुकानामध्ये गेले की दाखवण्याचा सुद्धा कंटाळा करतात, पण इथं तसं नाही हे, कारण मोठं शोरूम आहे. त्यामुळे आपल्याला जेवढ्या साड्या आपण बघायला कंटाळेल पण ते दाखवायला कंटाळणार नाहीत असं आहे. तर बघूया आता कोणती काढतात काय इथं बघूया, नाहीतर मग अजून एक सेक्शन आहे पैठणी, तिथं कसं प्युअर पैठणी मिळते तिथं पण बघूया. तर त्यांनी आता आम्हाला खूप सारे असे वाईन कलरमधून पैठणी दाखवलेत. ह्या पैठणीची रेंज 2, 2.5, 3पर्यंत होती आणि दुसऱ्या सेक्शनमध्ये आहे ना तिथं 4च्या पुढे रेंज होती. आणि इथं पण छान होत्या पैठणी, पण मला ते काटच जरा हे वाटत होते, कारण तशा काट्याची साडी पैठणी आहे माझ्याकडे, जरा काहीतरी वेगळं घ्यावं म्हटलं पैठणीतून. आता नवीन चंद्रकोर वगैरे आले त्याच्यातून, तर इथंसुद्धा छान त्यांनी कलर वगैरे दाखवले, पण इथं काय आम्हाला पसंत पडली नाही. मग आम्ही दुसऱ्या सेक्शनमध्ये गेलो, बघूया आता तिथं काय होतंय ते. आणि साडी घ्यायची म्हटलं ना खूप छान छान साड्या असते, त्यामुळे कन्फ्यूज होतं की कुठली घेऊ नेमकी असं होतं. आणि बायकांचं म्हटलं की असंच एक साडी घ्यायला गेलं तर एक तास जाणारच, तर असंच झालं आज माझंसुद्धा. तर इथं बघा तुम्ही किती छान छान असे कलर टाकलेले. तर आता आम्ही दुसऱ्या सेक्शनमध्ये आलो आहे. इथं कसे शालू वगैरे असतात जे नवरीसाठी आणि जास्त हेवी साड्या. आता बघा ना पैठणीमधून अशा डायमंडमधून पण साड्या आलेत, अशा टोकऱ्या वगैरे लावलेल्या, पण मला अशी प्लेन पैठणी, प्युअर पैठणीसारखी साडी घ्यायची होती. तर इथंसुद्धा छान छान साड्या होत्या ह्या सेक्शनमध्ये. तर बघूया आता कोणते दाखवते. मी म्हणत होती वाईन कलरमधून आणि मी वाईन कलरच घेतली साडी शेवटी, पण नंतर परत काय झालं ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेनच त्या साडीचं काय झालं ते. तर बघू शकता एवढे वाईन कलर आमच्या पुढे टाकलेत आणि मला हे ह्याच्यातले पण छान वाटले. एक मोराचे असे काठ होते ते पण छान वाटले, पण त्याची प्राईस जरा जास्त होती, त्यामुळे नको म्हटलं तेवढे. एवढ्या महागाईच्या साड्या घेऊन काय कपाटातच राहणार, त्यामुळे आपल्याला चांगली पण पाहिजे आणि थोडेसे रिजनेबल प्राईस, म्हणजे थोडेसे, कारण काय होतं एकदा साडी घातली की परत ती घालू नेसू वाटत नाही, मग ते तशीच कपाटात पडतात. आणि माझ्या लग्नातल्यासुद्धा खूप भारी भारीतल्या साड्या आहेत घेतलेल्या, आता पण पश्चाताप होतो कारण एवढा खर्च करायचा आणि त्या साड्या तशाच राहतात. आणि फरक काय असतो माहिती आहे का, काठ वगैरे सेम तशीच असेल, फक्त सुतामध्ये म्हणजे थोडासा फरक असतो, जास्त काही नाही. पण मी आता इथे एक साडी बघितली वाईन कलरची, ते 4000 होती आणि त्या साईडला मी एक बघितली, फक्त ते काटामध्ये मोर दिलते आणि हे काठ कसे पैठणीचे असतात तसे होते, फक्त त्या ह्याच्यात नाही म्हटलं 1500चा फरक होता. सूत वगैरे सेम तसंच होतं, काही फरक नव्हता. तर असं होतं, साड्या घेताना पण खूप विचार करून इन्व्हेस्टमेंट करावी लागते, कारण ते कशी हेच आहे, एकदा घातली की तशीच कपाटात कुजून जाते साडी, असं होतं. तर बघू शकताय किती सारा ढीग पडलेला आहे आणि इथं सुद्धा छान छान असे कलेक्शन होते, पण हे कसं नवरीसाठी वगैरे छान वाटतं असं खड्यांमधून वगैरे, त्यामुळे नको म्हटलं असं. आणि पार्टीवेअर साड्यासुद्धा खूप छान छान आलत्या, पण मला काय पार्टीवेअर एवढ्या आवडत नाहीत आणि आपल्याला लग्नाला जायचं पार्टीला वगैरे नाही, कारण लग्नात कसं पैठणी वगैरे उठून दिसत्या साड्या, त्यासाठी म्हटलं पैठणीच घ्यावी. तर आता एक साडी फायनल केली, बघूया आता तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन कशी आहे काय आहे आणि कोणती घेतली कितीला घेतली ते सुद्धा सांगेन. तर चला आता घरी जातो, खूप जोराचा पाऊस यायला लागलाय, आतमध्ये आलो की पाऊस येतोय आणि अन्वीला मी घरीच ठेवलेलं. तर बघूया आता घरी गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करेन. नमस्कार, तर आता वाजले 8:30 आणि आता आम्ही टेरेसवर आलोय. तर एक चांगला बेत करणार आहे टेरेसवर, जे की चिकन बिर्याणी. तर त्यासाठी सगळं साहित्य आणले इथं. तर चला कसं कसं होते ते बघूया, कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला बिर्याणीची रेसिपीसुद्धा शेअर करेन अगदी व्यवस्थित अशी. तर चला, तर आमच्या अन्वी आता चिकन बिर्याणी बनवते चप्पल घालून, बघा वेडी कुठली.
हा. हातात घाल.
असलं कसलं तुझं?
चप्पल काढून बनव, मग ती बनवते असं म्हणते जा. का ग?
तू.
हिला बघा थंडी वाजते.
आणि तर छान असं वातावरण झालं होतं, कारण पाऊस आलता.
नाही म्हटलं तर 5-6 वाजता आणि ते त्यामुळे एवढं छान टेरेसवर थंड असं वातावरण झालं होतं. तर आम्ही कालच असं बिर्याणीचा बेत केला होता की उद्या टेरेसवर अशी छान अशी पार्टी करूया बिर्याणीची. तर आता इथं म्हणजे मी बनवत नाही ही बिर्याणी, माझी पद्धत जरा वेगळी आहे. आणि ही जे आमच्या बिल्डिंगमध्ये ज्या पोरी आहेत ना ते बनवतात, त्यांचीसुद्धा पद्धत छान आहे. तर आता इथं तमालपत्र वगैरे त्यांनी टाकून घेतले, खडा मसाला वगैरे ते टाकला तेलामध्ये चांगला भाजून द्यायचा आणि त्यानंतर जे आपण चिकन मॅग्नेट करून ठेवलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचं. थोडीफार पद्धत वेगळी असते आणि माझी पण थोडी म्हणजे वेगळी आहे, पण बिर्याणी टेस्टसुद्धा हे खूप छान लागते. गेल्या वेळेस मी बनवलेली घरी बिर्याणी, तेव्हा म्हणजे की तुम्हाला व्यवस्थित अशी रेसिपी दिसली नव्हती, कारण मी मोबाईल स्टँड खूप लांब ठेवलं. बऱ्याच ताईच्या कमेंट आल्या की रेसिपी वगैरे दाखवताना जवळ मोबाईल घेऊन दाखव, जेणेकरून व्यवस्थित असं दिसेल. तर सॉरी जेव्हा तेव्हा आणि त्याच्या अगोदर पण मी बिर्याणीची रेसिपी शेअर केली होती, काही ताईने नसेल बघितली. बघूया एकदा अजून बनवली की मी व्यवस्थित असं म्हणजे डिटेल्समध्ये रेसिपी मी शेअर करेन. अगदी साधी सोपी आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडेसे लाल मिरची, सुकी मिरची टाकलेली आहे. तर चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर आलं लसूण पेस्ट ही सुद्धा घरीच बनवले. तर आलं लसूण पेस्ट कशी भरपूर असले ना बिर्याणीला टेस्टसुद्धा छान येते. तर एक आता इथं एक शेगडी आहे, त्यामुळे भात शिजण्यासाठी घरीच ठेवलेलं आहे घरामध्ये, कारण दोन शेगड्या असत्या म्हणजे पटपट झालं असतं. पण आता एक शेगडी इथं चिकनसाठी ठेवली आणि आता म्हटलं उशीर होईल, कारण एक यायलाच मला मुलचंदमधून उशीर झाला आणि मग तिथून पाऊस वगैरे नंतर पाणी वगैरे भरलं, त्यामुळे बराचसा लेट झाला होता. तर चला म्हटलं आता एका ठिकाणी आपण चिकन शिजवूया आणि घरामध्ये भात शिजवून भाताला काही एवढा वेळ लागत नाही, त्यासाठी जरा लवकर आले असते ना म्हणजे सर्व व्यवस्थित असं झालं असतं. तरीसुद्धा ह्या सर्व मुलींनी अगोदरची म्हणजे चिकनची सगळी म्हणजे बिर्याणीची सर्व तयारी करून ठेवलेली, हे आलं लसूण पेस्ट वगैरे. आम्ही फक्त वरती गेलो, थोडंफार काही केलं. तर हा मसाला चांगला भाजून द्यायचा तेलामध्ये आणि नंतर जे आपण चिकन मॅग्नेटर म्हणजे चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट, हळद हे टाकून घेतलेलं आहे, ते उशीर ठेवले जेणेकरून चिकनसुद्धा लवकर शिजतं त्यासाठी. तर आता त्याच्यामध्ये त्या मसाल्यामध्ये हे चिकन टाकलेलं आहे, चांगलं हलवून घ्यायचं, भाजून घ्यायचं, जेणेकरून जे आपण आलं लसूण पेस्ट टाकली ना त्याचा अर्क परत असा लसूण वगैरे खाल्ल्यासारखं लागत नाही. त्यासाठी ती लसणाची फोडणी म्हणजे आलं लसूण पेस्ट आहे ना ते चांगली भाजून द्यायची. तर एवढं चिकन होतं, 2 किलो चिकन आणलेलं आणि 2.5 किलो तांदूळ होता. थोडा तरी तांदूळ आम्हाला जास्तच झाला. नंतर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच तांदूळ कसं शिजल्यानंतर खूप सारा होतं. मला असं वाटलं नंतर 2 किलो चिकन आणि 2 किलो तांदूळ असताना व्यवस्थित असं छान असं प्रमाण झालं असतं, कारण मी घरामध्ये बनवते ना अर्धा किलो चिकन आणलं की अर्धा किलो तांदूळ वापरते, जेणेकरून अगदी असं सेम सेम प्रमाण होतं, त्यामुळे जास्त भात पण खाल्ल्यासारखं वाटत नाही आणि जास्त चिकन पण खाल्ल्यासारखं वाटत नाही. तर अगोदर कांदा वगैरे ह्यांनी भाजून ठेवलेला. मी काय करते, कांदा अगोदर भाजून घेते आणि त्याच्यामध्ये चिकन टाकते. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे आणि कसं रोज रोज आपल्या हाताचं खाणं हे वाटतं, त्यासाठी म्हटलं आज तू बनव, बघूया तुझ्या हातची. कारण <laughs> प्रत्येकाला कसं महिलांचं कसं होतं, रोज आपणच बनवायचं आणि आपणच त्यामुळे कसं कंटाळा आल्यासारखं होतं. आणि मग असंच कोणीतरी एका दिवशी बनवून दिलं ना, खूप छान वाटतं खायला आणि टेस्टसुद्धा लागते. तर आता ह्याच्यामध्ये सर्व मसाले म्हणजे चिकन मसाला, चिकन बिर्याणी मसाला, परत दहीमध्ये ते मॅग्नेट करून ठेवले जेणेकरून छान टेस्ट येते. तर बरंचसं अजून ह्याच्यामध्ये मसाला आहे, लाल तिखट, मीठ, हे सगळं जे काही आपण भाजीमध्ये वगैरे मसाला वापरतो. आणि ह्याच्यामध्ये फक्त कसं चिकन बिर्याणी मसाला टाकतो. तर मला वाटते 2-3 वाट्या दह्याच्या असतील. तर हे काय मी हे करताना हे काय मी नव्हते, त्यामुळे मला माहीत नाही. तर आता हे सगळं हलवून घेते आणि थोडक्यात रेसिपी दाखवते, कारण माझा <laughs> मोबाईलची चार्जिंग संपत आलेली होती, त्यामुळे मी पटपट असं त्यांना म्हणत होते करा, नाही तर मोबाईलची चार्जिंग संपली की झालं, मग रेसिपी पण गेली आणि आपली पार्टी पण <laughs> झाली. तर आता हे सर्व भाजून घेतील आणि नंतर मग थोड्या वेळ झाकून ठेवायचं. चिकन कसं लगेच शिजून निघतं, चिकन शिजायला वेळ काही लागत नाही. तर आता चिकनसुद्धा शिजलेलं आहे आणि किती छान असं एकदम ग्रेव्ही मस्त अशी झाली, असं दिसतंय की बटर चिकन कसं असतं तसं सेम दिसत होतं. तर आता थोडंसं अजून पाणी आटून देणार आहे आणि नंतर मग भाताचे थर लावणार. तर एवढं चिकन झालेलं आहे शिजून, तरीसुद्धा मी त्यांना म्हटलं ज्या बिर्याणीसाठी कसे मीडियम पीस पाहिजेत, तर त्यांनी खूप मोठे पीस तोडून दिले ते. आणि घरी कसं चिकन मोठी सुरी नसते, त्यामुळे व्यवस्थित असं कापता वगैरे येत नाही, मग तसंच टाकलं शिजण्यासाठी. तर बघू शकताय तुम्ही भात किती आहे आणि मोठं भांडच नव्हतं आमच्याकडे, त्यामुळे थोडा भात काढताना खाली सांडला आणि भात खूप झाला शिजून. असं वाटायला लागलं 2 किलो फक्त तांदूळ टाकले असते बरे झाले असते. तर थोडासा खालीसुद्धा लागलेला, कारण कसं झालं पातेलं बुडातून कसं हे झालेलं आहे पातळ, त्यामुळे खाली लागलेला आणि भात खूपच झाला. त्याचं टेन्शन खूप आलं, म्हटलं आता एवढा संपेल की नाही काय माहीत, कारण चिकन झालं थोडं आणि भात खूप झाला आणि भातसुद्धा अगदी सुटसुटीत वगैरे झालता, पण जास्त झाला. आता बघूया काय होते काय नाही. तर आता थर वगैरे लावून घेतो आणि इथून पुढचा व्हिडिओ शूट करायला माझ्या मोबाईलचे म्हणजे स्विच ऑफच झाला, मग परत चार्जिंग वगैरे लावण्यासाठी खाली जावं लागलं असतं, त्यासाठी मी काही गेलेच नाही. तर एवढाच व्हिडिओ शूट केला मी.